विद्यार्थ्यांनी आपले ERP application open करून घ्यावे. त्यानंतर बघा, लॉग इन झाल्यानंतर इथं लेफ्ट साईडला तीन लाईन दिसत आहेत, त्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर इथं आपल्याला 2 नंबरचं ऑप्शन दिसतं आहे, यावरती क्लिक करायचं, स्टुडंट सेक्शन. त्यानंतर बघा, इथं अपडेट इन्फॉर्मेशन नावाचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बघा, सीट टाईप कसं आहे आपलं, कॅप, नॉन कॅप ते लिहून घ्यायचं. नंतर बघा, PWD म्हणजेच हँडिकॅप वगैरे असतील तर येस करायचं, नाही तर नो करायचं. त्यानंतर EBC आहे का आपलं? EBC असेल तर येस करा, नसेल तर नो करा. नंतर मायनॉरिटी असेल तर येस करा, नसेल तर नो करा. नंतर अगेन्स्ट कॅप, अगेन्स्ट कॅप जर असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. नंतर कास्ट व्हॅलिडिटी, तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर बघा, नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट जर असेल तर येस करावे, ठीक आहे, नसेल तर नो करायचे. नंतर हॉस्टेल येस किंवा नो करायचं आहे. त्यानंतर बघा, ॲडमिशन स्टेटस, आता आपली ॲडमिशन कन्फर्मच राहील, ठीक आहे. त्यानंतर बघा, इथं अशी जर माहिती आली नसेल तर तुम्ही अशा प्रकारे भरून घ्यायचं, ठीक आहे. सेक्शन वगैरे इथं काय भरायची आपल्याला गरज नाही आहे, ठीक आहे. ॲडमिशन कोटा, तर आपण ओपनमधून OBC, TFWS, EWS किंवा यापैकी कोणता असेल तर त्यावरती आपण क्लिक करायचं, ठीक आहे. नंतर बघा, स्कीम के स्कीम आहे आपली, ठीक आहे. नंतर ॲडमिशन टाईप, रेग्युलर ॲडमिशन. नंतर बघा, इथं टायटलमध्ये बघा, आपलं इथं आपल्याला माहिती भरायची, ठीक आहे. तर आपलं टायटलमध्ये बघा, आपण विद्यार्थी, त्यामुळे इथं आपण कुमार, विद्यार्थी असेल तर कुमारी इथं सिलेक्ट करून घ्यायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर फर्स्ट नाव, सेकंड, मिडल नेम आणि लास्ट नेम इथं लिहून घ्यायचं. त्यानंतर बघा, इथं जेंडर मेल फिमेल चूज करायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, CAP ID number. CAP ID number म्हणजेच की आपल्या आय कार्डवरती जो DN number आहे तो DN number इथं आपल्याला टाकायचा आहे, ठीक आहे. तो DN number टाकून घ्यायचा, ठीक आहे, DEN आणि पुढे जो असेल तो, ठीक आहे. नंतर बघा, ॲडमिशन कॅटेगरी, कोणत्या कॅटेगरीमध्ये आपण SC, ST, OBC, SBC, तर ते सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर नॅशनॅलिटी इंडियन राहील, ठीक आहे. नंतर ब्लड ग्रुप माहिती असेल तर तो भरावा, नसेल तर राहू द्यावा, ठीक आहे. नंतर रिलिजन, आपला जो काही धर्म असेल रिलिजन तो इथं अपडेट करून घ्यावा. त्याच्यानंतर मॅरिटल स्टेटस इथं येईल सिंगल, ते लग्न झालेलं नाही तर सिंगल येईल, ठीक आहे. नंतर स्टुडंट कॅटेगरी, आपली जी कॅटेगरी SC, ST, OBC ती सिलेक्ट करून घ्यायची, ठीक आहे. नंतर कास्ट, बघा इथं कास्ट, ठीक आहे. तर कास्टमध्ये इथं तुम्ही कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर इथं कास्ट येईल, तर ते आपली कास्ट निवडून घ्यायची. नंतर इथं आपला ईमेल ID भरून घ्यायचा, आधार नंबर टाकायचा इथं. नंतर युनिव्हर्सिटी टाईप, ठीक आहे, हे अपडेट करून घ्यायचं. नंतर लास्ट स्कूल अटेंडेड म्हणजे आपली जी टेन्थला आपली जी शाळा असेल त्या शाळेचा इथं तुम्हाला नाव लिहायचं आहे, ठीक आहे. नंतर इथं UAN number असेल तर UAN number टाकायचा, नसेल तर राहू द्यायचा. त्यानंतर हाईट वेट जर माहिती असेल तर ते भरायचं, ठीक आहे. नंतर हँडिकॅप स्टेटस, तर हँडिकॅप काय आपलं नो, ठीक आहे. तर हँडिकॅप असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं, म्हणजे अपंग, ठीक आहे. नंतर स्टुडंट मेडिकल हिस्ट्री काही माहिती असेल तर टाकायचं, नाही तर ठीक आहे. नंतर डेट ऑफ बर्थ टाकायचं, प्लेस ऑफ बर्थ म्हणजे जन्म ठिकाण टाकायचं आहे, बर्थ कंट्री आपलं येईल इथं इंडिया, ठीक आहे. त्यानंतर बर्थ स्टेट, जो बर्थ स्टेट असेल तो भरायचा, सर्व माहिती भरून घ्यायची, तालुका डिस्ट्रिक्ट आपला बर्थचा, ठीक आहे. त्यानंतर इथं फादर नेम भरायचं पूर्ण, सॉरी फादर फर्स्ट नेम भरायचं, नंतर मिडल नेम, त्यानंतर father last name, father qualification म्हणजे आपल्या वडिलांचं जे काही शिक्षण झालेलं असेल ते इथं भरायचं आणि वडिलांचा व्यवसाय इथं टाकायचा. वडिलांचा मोबाईल नंबर इथं जर चुकीचा असेल तर आपण व्यवस्थित करून घ्यायचा. नंतर वडिलांचा ईमेल ID असेल तर तो टाकायचा, आईचं नाव, आईचं शेवटचं नाव म्हणजे आडनाव, मदर टंग टाकायची आपली मराठी हिंदी जी असेल ती. नंतर आईचं क्वालिफिकेशन, आईचं शिक्षण वगैरे काय झालं आहे, आईचा व्यवसाय काय आहे. त्यानंतर बघा आईचा मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस, ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध असेल ते टाकायचं. नंतर इथं ॲड्रेस भरून घ्यायचा आपला घराचा, पिनकोड, एरिया वगैरे हे सर्व सिलेक्ट करून व्यवस्थित भरून घ्यायचं, ठीक आहे. कंट्री, सिटी, तालुका, विलेज. नंतर इथं परमनंट ॲड्रेस, तर परमनंट ॲड्रेस पण सेम येईल जो आपण इथं वरती भरला आहे. तर लोकल गार्डियन, ठीक आहे, लोकल गार्डियन, तर इथं तुम्ही वडिलांचं नाव टाकू शकता, ठीक आहे. नंतर बघा बँक इन्फॉर्मेशन, तुमचा अकाउंट नंबर, तुमचं नाव लिहायचं, बँक कोणत्या बँकेमध्ये अकाउंट आहे ते लिहायचं, बँकेचे नाव, नंतर कोणती ब्रांच आहे, नंतर अकाउंट नंबर लिहायचा आणि IFSC code इथं टाकायचा आहे. नंतर एक्झाम एंट्रान्स स्कोअर, यामध्ये बघा तुम्ही कोणती एक्झाम वगैरे दिली असेल तर ते सिलेक्ट करून घ्यायचं, ठीक आहे. सध्या तरी आपण कोणती एक्झाम दिलेली नाही आहे, ठीक आहे. नंतर स्टुडंट लास्ट क्वालिफिकेशनमध्ये बघा, लास्ट म्हणजे तुम्ही 10वी केली असेल तर 10वीची भरायची, 12वी केली असेल तर 12वीची इन्फॉर्मेशन इथं आपल्याला भरायची आहे, ठीक आहे. जर 12वी केली असेल तर 10वीची भरायची, त्यानंतर ॲड करायचं, पुन्हा 12वीची भरायची, नंतर ॲड करायचं, ठीक आहे. आता सर्व भरणं झाल्यानंतर आपण इथं काय करूया, इथं सबमिट करूया आणि सबमिट केल्यानंतर आपली जी इन्फॉर्मेशन आहे ती अपडेट होऊन जाईल, ठीक आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे ही आपली माहिती ERP ॲप्लिकेशनवरती अपडेट करून घ्यायचं.